jarange पाटिल भांडण लावून राहिले तुम्ही. वादविवाद चालू आहे जाती जातीचा. पहिले धर्माधर्माचे भांडण लागत होते, आता जाती जातीचे भांडण लावून राहिले तुम्ही. एक ओबीसी बांधव लातूर मधला शहीद झाला, दिसत असेल तुम्हाला. 2 दिवसाच्या अगोदर त्याने लेटर लिहिलं आणि सांगितलं का माझं ओबीसी समाजाला आरक्षणाचा गळफास करत आहे jarange पाटिल. आता ओबीसी बांधवाचं आरक्षण खतम होऊन राहिलं, त्या कारणामुळं त्या माणसानं सुसाईड केलं आणि लेटर लिहिलं. jarange पाटिल, तुम्हाला माफ करणार नाही ही जनता. तुम्ही जातीवाद करत आहे, मराठा बांधवाचं आणि ओबीसी बांधवाचं झगडं लावून देऊन राहिले तुम्ही. आरक्षण राहिलं बाजूला, लोक आत्महत्या करत आहे, त्यांना असं वाटत आहे की आरक्षण संपलं आता. तुम्ही करून काय राहिले काही समजून राहिलं नाही. जातीवाद फसला, जातीवाद का फैलून राहिले तुम्ही, हे तुम्हाला दिसून राहिलं नाही काय? jarange पाटिल, जातीवाद फैलू नका. तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल तर आरक्षण घ्या, स्वतंत्र घ्या, नसेल भेटत तर कायद्याने घ्या, पण घ्या. पण माझं असं म्हणणं आहे, ह्या माझ्या लातूर भावाचा, लातूरचा ओबीसी बांधव याने सुसाईड केलं, याला जिम्मेदार कोण? याचा परिवार कोण पोसणार आता? तुम्ही पोसणार काय? त्याला असं वाटलं की आरक्षण संपलं म्हणून त्याने सुसाईड केलं आणि नोट लिहिले आणि भुजबळ साहेब त्याच्या घरी गेले. अरे काही विचार करायला डोकं दुखतं काय? का माणूस आहे की काय आहात तुम्ही? का जनावर आहे का? तुमच्या डोक्यामध्ये काय अफजल खान शास्त्री खान घुसला का? तुम्ही स्वतःला शिवाजी महाराजांचे मावळे समजता? तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही कावळे आहात, मावळे नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे असले असते तुम्ही अशा अशा गोष्टी केल्या नसत्या. अरे शांतता राखा, भांडणं करू नका, जातीवाद भेद करू नका. आधीच गरीब लोक तुमच्या ह्या कृतज्ञाने परेशान आहे, तुम्ही असे करून राहिले, ह्या कारणामुळे गरिबांच्या नोकऱ्या चालल्या. तुमचे लोक गरिबांच्या नोकऱ्या हाकलून राहिले. जे ओबीसी बांधव काम करत आहे त्याचे हाकलून देऊन आले, नोकऱ्याहून ठेवून नाही राहिले कामावर. दाखवतो मी कमेंट तुम्हाला, बघू शकता तुम्ही. एक पुण्यामध्ये राहणारी बाई आमच्या विदर्भातली गेली का कुठून गेली काय मालूम नाही मला, बिचारी SC समाजाची आहे. मराठा बांधवांनी त्याच्या नवऱ्याला हाकलून दिलं, नोकरीहून काढून टाकलं. काय चालू काय आहे हे आम्हाला दिसून राहिलं नाही. काय चालू काय आहे तुमचं jarange पाटिल? हा jarange पाटिल बंद व्हिडिओ केला पाहिजे. मला समजून नाही राहिलं jarange पाटिल काय करू राहिले तुम्ही.
हा, दुबळ्या माणूस, शोषित पीडित माणूस, गरीब माणूस, त्याचा गुन्हा काय आहे ते सांगा भले. त्याला तुम्ही नोकरीवरून हाकलून देऊन राहिले. हो आहे तुम्ही वर्चस्व, मला माहीत आहे. कारभार आहे तुमच्याशी मोठा जात. मराठा बांधवांनो, तुमच्यापाशी कारभार आहे. 6% ते 5% मराठा बांधव असे उच्च आहे की मी सांगू शकत नाही. त्याच्या मोठ्या मोठ्या कंपनी आहे, त्याच्या मोठे मोठे मॉल आहे, मोठे मोठे बिझनेस आहे त्यांचे. आणि आमचे ओबीसी बांधव त्यांच्या इकडे काम करतात, हे माहीत असायला पाहिजे तुम्हाला. आणि त्याने तुम्ही नोकरीहून काढून राहिले. हा, आमचे SC बांधव काम करू राहिले, दिले नोकरीहून काढून राहिले तुम्ही. हा, आणि आता ओबीसी बांधवाचा जीव गेला, तो शहीद झाला आरक्षणामुळे. तो त्याने असं वाटलं की आरक्षण संपलं ओबीसी बांधवाचं, त्यामुळे त्याने सुसाईड केलं. हा, कुठपर्यंत भोगावं आम्ही गरीब माणसानं? गरीब आहे आम्ही. छळ करू नका jarange पाटील आमचा, छळ करू नका. परमेश्वरापाशी गेला काय, परमेश्वराला काय जबाब द्याल तुम्ही? मला समजून नाही आलं jarange पाटील, तुमच्या मनात काय आहे आणि काय नाही. एवढा द्वेष कुठून आला तुमच्या मनात? तुम्हाला भांडणं लावायचे असेल तर ते सांगा बा. आमच्याकडून भांडणं होत नाही, आम्ही सर्वसाधारण माणसं आहे. आमचा ओबीसी वर्ग हा एक शेतकरी वर्ग आहे, शेती करतो, नोकर वर्ग आहे, मोलमजुरी करतो, पीडित आहे. हा, आणि तुम्ही तुमच्या या तुमची दबाव टाकता, धमक्या देता, दबाव टाकता, धमक्या देता. ह्या धमकीला कोण घाबरणार? आणि तुम्ही धमक्या देऊन राहिले तर काही पीडित शोषित गरीब बिचारे सुसाईड करून राहिले. आरक्षण संपत आहे तर haidrabadi gajet लागल्याबरोबर कोर्टाने मंजूर केलं का नाही केलं मला ठाऊक नाही. मला उडती उडती खबर भेटली की मंजूर केलं म्हणून ओबीसी बांधवाच्या आरक्षणाला धोका आहे. त्या कारणामुळे 2-3 असे ओबीसी आहे त्यांनी ते शहीद झाले, आत्महत्या केली. विचार करा जोगती गोष्ट आहे दादा, काही समजून राहिलं नाही. jarange पाटील हा जातीवाद का करून राहिला माणूस, का करून राहिला मला कळून नाही राहिलं. साहेब, जातीवाद करू नका, जातीवाद केल्याने होत नसते. आरक्षण पाहिजे असेल तर आरक्षण घ्या, ओबीसीच्या कोट्यातून पाहिजे असेल तर कायद्याने घ्या, नसेल पाहिजे असेल तर स्वतंत्र पाहिजे असेल तर स्वतंत्र घ्या. पण माझं असं म्हणणं आहे, कायद्याने घ्या, कायद्याने घ्या. आता मला सांगा, हा जो लातूरमधला माझा भाऊ आहे, बांधव आहे, याचा परिवार कोण सांभाळणार? तुम्ही सांभाळणार काय? जीव वापस द्याल का तुम्ही? तुमच्यामुळं झालं सगळं jarange पाटील. तुम्ही जातीवाद करून राहिले, धर्माधर्माबद्दल भांडणं लावून राहिले. पहिले हिंदू धर्माचं भांडणं लागत होते, हिंदू मुसलमानाचं भांडणं लागत होते, आता जाती जातीमध्ये भांडणं लागत आहे. समोर चालून समाजा समाजामध्ये भांडणं लागणार. विचार करा, आपला संविधान जाग्यावर आहे म्हणून आपण जाग्यावर आहे. आता नेपाळ सारखी गोष्ट झाली असती. तुम्हाला नेपाळ बनवायचा आहे का आपल्या भारताला? ते सांगा मला, नेपाळ बनवायचा आहे काय? तुम्ही जाती जातीच्या मुळे नेपाळ बनणार.
हा, अरे आपलं संविधान जाग्यावर आहे, आपलं संविधान चांगलं आहे, त्या कारणामुळं आपण शांततेनं आहे. हा, अरे हात जोडून विनंती करतो jarange पाटिल, असं करू नका, जातीप्रथा करू नका, जातीवाद करू नका. तुमचे लोक नोकऱ्यावर हाकलून देऊन राहिले ओबीसी बांधवांना नोकरी ठेवून नाही राहिले. विचार करायची गोष्ट आहे, काय एवढी जातीवाद का अशाला? तुम्हाला काय तुम्हाला शरम वाटत नाही काय का आपण एक माणूस आहे? हा, तुमच्या मनात शिवाजी महाराजांचं योगदान असायला पाहिजे, शिवाजी महाराजांचे विचार असले पाहिजे, शिवाजी महाराजांचं कार्य असायला पाहिजे. शिवाजी महाराजांचे विचारापैकी काहीच दिसून राहिलं नाही मला. तर अफजल खान दिसून राहिला, शाहिस्ते खान दिसून राहिला तुमच्या डोक्यात, काही समजून नाही राहिलं मला. अरे तुमचेच लोक आहे ना काहीतरी, तुमचे मराठा बांधव मधले ते 3 ते 4% लोक आहेत, त्यांच्यामुळं तुम्हाला आरक्षण भेटलं नाही. बाबासाहेब तर आले होते आरक्षण, आरक्षण तर भेटत होतं तुम्हाला, तुम्ही लात मारली त्या आरक्षणाला. काय म्हणा मग आम्ही? हा, उलट्या बोंब कोतवाल को राहते, अशी गोष्ट आहे. अरे jarange पाटिल, लाज वाटू द्या, भांडणं भांडणं लावू नका, जाती जातीत भांडणं लावू नका. हा jarange पाटिल पर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे माया. हा भाऊ शेअर करतो, लाईक करतो, चॅनल सबस्क्राईब करतो. मला काही समजून नाही राहिलं, जातीवाद का करून राहिले काय माहीत, जातीवाद का करून राहिले? अरे जातीवाद नका करू रे, शांततेने घ्या काय घ्यायचं आहे तो. हा, haidrabadi gajet लागलं, कोणतं हे गॅजेट लागलं, तेच गॅजेट लागलं, अबे लागू दे ना, कायद्यानं घ्या. आणि तुमच्या ह्या धमक्यामुळं, तुमच्या ह्या तलवारीच्या जोरामुळं, तुमच्या ह्या अशा गोष्ट वागणुकीमुळं ओबीसी बांधव सुसाईड करून राहिले. कोण देणार त्याच्या, कोण जिम्मेदार आहात? तुम्हीच तर जिम्मेदार आहे त्याचे. हा, अरे भांडण नका करू, शांततेने घ्या, घ्या काय घ्यायचं आहे तर ते. नाही तुम्ही भांडणं करून राहिले. अरे भांडणात काय पडलेला ते सांगा बरं मला. तुमचा ओबीसी बांधव मरून राहिला, मराठा बांधवही मरून राहिला, आरक्षण भेटून राहिला, मराठा बांधव मरून राहिला, ओबीसीचं आरक्षण खतम होऊन राहिला, ओबीसीचं आरक्षण खतम होऊन राहिला, त्याचा तो बांधव मरून राहिला. म्हणजे जीव तर चाललेच एकसारखे, दोघांचे इकडे जीव चालले. पण कोणत्या कॅमेरानं, कोणत्या सोशल मीडियानं, कोणत्या टीव्ही चॅनलवाल्यानं का न्यूजवाल्यानं दाखवलं काय? दाखवत नाही. कशी दाखवणार? दाखवत नाहीये, त्यांना माहीत आहे. कारण हे सरकार जुमलेबाज आहे, तमाशा पाहून राहिलं, भांडणं लावून राहिले. मला असं वाटून राहिलं स्क्रिप्ट लिहिणारा वेगळा आहे, jarange त्याच्यावर काम करून राहिला. हा, अरे काही मूर्खासारखं काही बकबक केल्यानं होते काय? इथं मरून राहिले लोक, शहीद होऊन राहिले, मराठा बांधवही मरून राहिले, काही दिसून राहिलं जरांग्याले. आपल्या धुंदीत या जरांग्या गांजा पेते का काय पेते काही मला कळत नाही.
अरे काही अक्कल बिक्कल आहे का jarange पाटील? का बस का बस गेली हो अक्कल हवेत उडून? जीव चालले एवढं मोठे मराठा बांधव याच्यातही जीव चालले, इकडे जीव चालले का? तुम्हाला का जीव घ्यायचा वाटू राहिला काय? अरे आरक्षण खतम झालं म्हणून धक्का बसला त्याला, त्यानं सुसाईड केलं. तुमच्या याच्यातलं आरक्षण नाही भेटू राहिलं म्हणून मुलं मरून राहिले. अरे काय चाललं काय हे काही समजून राहिलं नाही मला. सगळ्याचं जीव घेऊन राहिले तुम्ही jarange पाटील. मनात द्वेष निर्माण करून राहिले, जाती जातीमध्ये तुम्ही भांडणं करून राहिले. जे बिचारे मराठा बांधव ते इकडे कामाला होते लोक, कंपनीत म्हणा, इथं म्हणा, शोरूममध्ये म्हणा, इथं म्हणा, तिथं ओबीसी बांधव काम करत होते, त्या ओबीसी बांधवाला हाकलून देऊन राहिले तुम्ही, नोकरून काढून देऊन राहिले. अरे काय चाललं काय तुमचं हे? तमाशे बंद करणं हे बरोबर नाही ना. जाती जातीमध्ये भांडणं लावू नका, हात जोडून विनंती करतो. जाती जातीमध्ये भांडणं लावू नका. जाती जातीमध्ये भांडणं लावत असाल तर गुन्हा दाखल होईल तुमच्यावर, द्वेष निर्माण होईल. आधीच लोक गावागावात, तुम्हाला काय माहित आहे हो? तुम्ही फक्त काय फोर व्हीलरच्या गाडीत बसता आणि तिथून बकबक करता गांजा पिऊन. तुम्हाला माहित काय आहे? गावोगाव फिरा मग माहित पडन. मराठा बांधव आणि ओबीसी बांधव द्वेषानं पाहते का एकमेकाच्या इकडे? असं पाहिजे का येले मारू का तेले मारू, काळ्या काढते तलवारा काढते. हे तुमच्यामुळं jarange पाटील, तुमच्यामुळं झालं सगळं. हे झगडे तुमच्यामुळं होऊन राहिले. हा काही समजते का नाही समजत तुम्हाला? अरे सांगायचा प्रयत्न एकच आहे का भांडणं करू नका. घ्यायचं आहे तर घे ना, बिंदास घे ना, कायद्यानं घे ना. नाही तुम्हाला कायदा चालत नाही, काही नाही, आपलीच बकबक करता. इकडे लोक मरून राहिले बिचारे, मराठा बांधवातले लोक मरून राहिले. याचे जीवाले जिम्मेदार कोण आहे? हा लेकरं लेकरं वनान फिरून राहिले, घर वनवान, घरही वनवान होऊन राहिलं का? तुम्ही मारायच्या फिक्रीत लागले का सगळ्यांना? हे सांगा मला तुम्ही. हा jarange पाटीलपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे दादा. शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, जय शिवराय.